सगळ्यात आधी जिरे टाकून घेऊयात. आता आपण हा जो मसाला तयार करून घेतला होता, धणे, काळे मिरे आणि बडीशेप, याला आता चांगलं तेलात भाजून घ्यायचं. थोडी हळद, धणे पावडर, लाल मिरची पावडर. मसाला संपूर्ण भाजला गेला की आता त्यात थोडंसं पाणी टाकायचं. परत एकदा छानपैकी याला भाजून घ्यायचं. या मसाल्याला अशी उकळी आली की आता आपण त्यामध्ये हाताने कुस्करलेले बटाटे ॲड करूयात. परत एकदा थोडंसं गरम पाणी. आणि आता भाजीला चांगली उकळी आली की पुदिना, मिरची आणि अद्रकचं पाणी आपण त्यात टाकून घेणार आहोत. थोडी कसुरी मेथी, थोडंसं काळं मीठ आणि सगळ्यात शेवटी आपलं रोजचं वापरातलं व्हाईट मीठ आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊयात.